बघूया पुढची बातमी. Pune जिल्ह्यातल्या शिरूरमध्ये महाविद्यालयीन विध्यार्थ्याला पोलिसांकडून मारहाण करण्यात आली आहे. शिरूर तालुक्यातल्या मांडवगण फटारा या पोलीस चौकीमधली ही घटना आहे. मुलीच्या छेडछाड प्रकरणावरून पोलिसांकडून ही मारहाण करण्यात आली. व्हिडिओ व्हायरल झाल्यावर ही सगळी घटना समोर आली. अकरा ऑगस्टला ही घटना घडलेली आहे. विद्यार्थ्याला पोलीस पट्ट्यानं मारतायत. एकवीस वेळा मारहाण केल्याचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे. आपण बघतोय या विद्यार्थ्याला पोलिसांनी अमानुष अशा प्रकारची मारहाण केलेली आहे. अकरा ऑगस्टचा हा व्हिडिओ आहे.
चालली दादागिरी, दादागिरी चालली. ए अरे दादागिरी चालली का? हा? लगेच लगेच माघारी काय हातच कशाला हे करायचं? अरे माघारी तुला काय?
आणि याविषयी अधिक माहिती घेऊयात. आपले प्रतिनिधी सुमित सोनवणे आपल्या सोबत आहेत. सुमित, काय हा सगळा प्रकार होता आणि एवढ्या अमानुष मारहाण करण्यापर्यंत काय केलं होतं या विद्यार्थ्यांना?
शिरूर तालुक्यातील मांडवगण फराटा येथील राहणारा हा युवक यांनी मुलीची छेडछाड करण्याचा प्रयत्न केला होता, छेडछाड करत होता. त्यानंतर त्याला पोलिसांनी पोलीस स्टेशनमध्ये आणलं आणि चौकशी केली असता त्याला बेदमपणे मारहाण केली. त्या ठिकाणी जगदाळे जे पोलीस कॉन्स्टेबल होते त्यांनी त्या ठिकाणी पोलिसांनी मारहाण केली.
हम्म
यामध्ये त्याला या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की कशा पद्धतीने त्याला मारहाण करण्यात आली. जगदाळे जगदाळे कर्मचाऱ्यांना निलंबित निलंबित नाही पण त्याला चौकशी करण्याचे डीवायएसपी संजय बारे यांनी सचिन बारे यांनी सांगितलेलं आहे.
हम्म
त्यामुळे या संपूर्ण परिस्थितीकडे P S I P I Sarangkar कशी पाऊल घेतात हे पाहणं.
अगदी सुमित, या सगळ्यामध्ये जे मारतायत ते कॉन्स्टेबल आहेत, पण त्यांच्या बाजूला इतरही काही लोक आहेत जे सिव्हिलमध्ये आहेत, ते सुद्धा या तरुणाला मारतायत. त्या ते कोण आहेत?
ते संपूर्ण पोलीस स्टेशन मधले आणि गावामधले काही होते, ते गावामधले काहीतरी युवक आहे, ते त्या मुलीचे छेडछाड करणारे तक्रार दिली होती त्याच्या विरोधात आणि त्यामुळे ते पोलीस स्टेशन मध्ये येऊन बसले होते.
अगदी धन्यवाद सुमित, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर औरंगाबादमधली बातमी आहे. मुलींसोबत अश्लील चाळे करणाऱ्या मुख्याध्यापकाला चोप देण्यात आले. औरंगाबादच्या कन्नड तालुक्यामधली घटना आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून शाळेत हा सगळा प्रकार सुरू होता. संतप्त नागरिकांसह महिलांनी या मुख्याध्यापकाला चोप दिलेला आहे. अधिक माहिती घेऊयात. सिद्धार्थ गोदाम आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सिद्धार्थ, आपण बघतोय की या मुख्याध्यापकाला चोप देण्यात आलेला आहे आणि त्याच्यावर आता कठोर कारवाईची मागणी केली जाते.
संदीप, नागोराव काकडे नावाचे हा विकृत मुख्याध्यापक होता. गेल्या अनेक दिवसांपासून मुलींना वेगवेगळ्या पद्धतीनं हा त्यांची छेड काढण्याचा प्रयत्न करत होता. त्या मुलींनी सविस्तर सगळी हकीकत आपल्या पालकांना सांगितली. मात्र पालकांनी थोडंसं सुरुवातीला त्याच्याकडे कानाडोळा केला. मात्र एक मुलगी यातील ती शाळेत जायला घाबरत होती, शाळेत जा म्हटलं की रडत होती. त्यावेळेस त्या सर्व त्या सर्व पालकांनी त्या मुलीला थोडंसं विश्वासात घेऊन त्या तिची विचारपूस केल्यानंतर तिने जे काही सांगितलं ते अत्यंत धक्कादायक होतं, जे मी तुम्हाला आता आपण सांगू शकत नाही लोकांसमोर. अत्यंत लहान लहान मुली भेदरलेल्या होत्या, शाळेत जायला घाबरायच्या. मात्र का पंधरा ऑगस्टच्या दिवशी सर्व पालक त्या ठिकाणी झेंडावंदनासाठी शाळेमध्ये आले. त्यानंतर त्या पालकांनी जे आहे मुख्याध्यापकांना जाब विचारायचा प्रयत्न केला. मात्र मुख्याध्यापकांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्यानंतर मात्र महिला पालक जे होते त्यांनी त्या मुख्याध्यापकाला चांगला चोप दिलेला आहे आणि एकंदरीतच त्या मुलींनी जी हकीकत लोकांना सांगितलेली आहे त्यामुळे संताप येणारीच गोष्ट आहे. कारण एक मुख्याध्यापक आहे, एक आदर्श आहे, लहान लहान मुली आहेत, तिसरी चौथीतल्या मुली आहेत आणि त्यांच्यासोबत असं वागणं योग्य नाही. त्यामुळे गावकऱ्यांनी ही शाळा बंद करण्याचा इशारा दिला. मात्र पंधरा ऑगस्टच्या दिवशी मुख्याध्यापकाला पालकांनी चांगलीच मारहाण करून पोलिसांच्या ताब्यात दिलेलं आहे आणि या मुख्याध्यापकाला सध्या अटक करण्यात आलेली आहे. संदीप.
अगदी, आणि याच्यावर आता कारवाई कठोरात कठोर करावी अशी मागणी होते. धन्यवाद सिद्धार्थ, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल.